आमची भावना, आता गणपतीचा विसर्जन होत आहे आणि आम्हाला दुःख होत आहे जरा. आमचा गणपती बाप्पा एवढे दिवस, 6 दिवस पूजा केली त्यांची, आता त्यांच्या विसर्जनाची वेळ झाली आहे. त्यांना जाऊशी देवशी वाटत नाही, पण आम्हाला थोडा दुःख पण आहे, आनंद पण आहे.
विसर्जनासाठी आलेलो आहे. गौरी विसर्जन दरवर्षीच आम्ही करतो, पण गौरी विसर्जन करताना त्याबरोबर आम्हाला दुःखही सातत्याने होतं, कारण की देवीची उणीव आम्हाला वर्षभर जाणवतच असते. त्यासाठी गौरी विसर्जन आम्ही दरवर्षी करत असतो. सर्वोदय नगरमध्ये खूप साऱ्या सुखसुविधा दिलेल्या आहेत. शैलेश दादा यांच्यामुळे विसर्जनाची सोय अत्यंत चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि इथे येणारी लोक प्रत्येक विशेष म्हणजे महिला वर्ग अतिशय सुरक्षित इथे वाटला जातो. म्हणून सर्वोदय नगरसाठी विसर्जनला आम्ही दरवर्षी येतो मागील 5 वर्षापासून.
या ठिकाणी मी आज खूप उत्साहात आहे. 10 दिवसाचा 7 दिवसाचा गणपती विसर्जन करत आहोत. सर्वोदय आलो आम्ही इथं विसर्जनसाठी. खूप आनंद वातावरण आम्ही गणपती विसर्जन करत आहोत. मागणं आम्ही मनात मागितलेलं आहे आमच्या गणपती, आमची इच्छा कामना पूर्ण करतो. खूप व्यवस्था केलेली आहे, खूप व्यवस्था आहे. कृत्रिम तलाव बनवलेला आहे. खूप छान दरवर्षीप्रमाणे केलेली आहे. खूप मस्त आहे एकदम.
खूप चांगलं नियोजन आहे इथे, एकदम व्यवस्थित आणि इथे चांगली सगळे मॅनेजमेंट पण आहे. खूप दिवसापासून सगळं चांगलं बघतोय मी इथे. दादांनी सगळं व्यवस्थित केलं आणि दरवर्षी करता येते. 3-4 वर्षापासून बघतो आम्ही, खूप चांगली व्यवस्था आहे सगळी.
आम्ही इथे सर्वप्रथम आम्ही नाश्त्याची सोय सगळ्या लोकांना, जेवढे पण भाविक केली आहे. ते पण नागरिक व्यवस्थित पार्किंगची व्यवस्था किंवा कसली मुलं व्यवस्थित एकदम व्यवस्था करून.
आज गणेश उत्सवाचा सातवा दिवस आहे, गौरी गणपतीचा आहे आणि आज विसर्जन मोठ्या उत्साहाने या ठिकाणी या विभागामध्ये होतोय. शैलेश भोईर यांनी दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून त्या त्या लोकांची वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करत असतानाच आज विसर्जनाची एक चांगला उपक्रम या ठिकाणी तलाव निर्मिती करून सगळ्या लोकांना या ठिकाणी एक मंडप आणि त्यांना नाश्ता, त्यांना सगळ्या सुखसोयी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन आणि सर्वांच्या वतीने आभारी मानतो. एक चांगला उपक्रम दरवर्षी या ठिकाणी होतो आणि आजही या ठिकाणी सातवा दिवस आहे, गणेश विसर्जनाचा दिवस आहे, गौरी गणपतीचा विसर्जनाचा दिवस आहे. सर्वच या विभागातील लोक एक उत्साहाने, आनंदाने आणि सगळ्या या ठिकाणी एकदम स्वच्छ असं वातावरणामध्ये आज गणपती बाप्पाचा आणि महालक्ष्मी लक्ष्मी मातेचं या ठिकाणी विसर्जन होत आहे. मी शैलेश भोईर आणि त्यांच्या टीमचा मी आभार आणि त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.